न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील नेहरू नगर परिसरातील रहिवासी जनसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात व सामाजिक कार्यात सतत धावपळ करणारे व मनमिळाऊ शांत स्वभाव असलेले आदिवासी समाजाचे बंधू संदीप पंकज मावची यांनी आपले आईसाहेब शेवबाई पंकज मावची यांचा आशीर्वाद घेऊन वाढदिवस साजरा केला. संदीप पंकज मावची यांच्या 45व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना उपस्थित विजय जीवा मावची, लाला दामजी मावची, जीतू गावित, अतुल मावची, आकाश गावित, अम्मा गावित, विजय तिजवीज, राज तिजवीज, अपेश गावित, अजय गावित, उमेश गावित, पवन पाडवी, बादल पाडवी, सनी संदीप मावची, मिलिंद गावित, सुनील गावित, आई शेवबाई पंकज मावची, उर्मिला पंकज मावची समस्त मित्रमंडळींनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.